बॅकग्राऊंड हे बिझनेस आहे माझ्या परिवाराचं, परंतु पॉलिटिक्समध्ये येण्याची मला माझ्या सर्व परिवारांनी, घरातील सर्व सदस्यांनी मिळून संधी दिलेली आहे. तर मी माझ्या गावामध्ये, कारेगावमध्ये पहिले इलेक्शन लढले आणि चांगल्या मताधिकांनी लोकांनी मला लीड दिलं, लोकांनी मान दिला, म्हणून सरपंच पदावर 3-3.5 वर्ष काम केले आणि खूप चांगला अनुभव होता माझा. आणि मला माझ्या कुटुंबियांना नक्कीच सांगायला आवडेल की येणाऱ्या काळात देखील तुम्ही दिलेल्या संधीचं मी सोनं करण्याचा प्रयत्न आपण आयुष्यामध्ये शिकतच राहावं असं सगळेच आपले मोठे लोक वगैरे बोलतात. आणि इथे आल्यानंतर मी मधल्या काळामध्ये थोडं विसर पडला होता की म्हणजे एक आपलं चेंज होतं लाईफ पॉलिटिक्समध्ये बऱ्याचदा, तर आपण एका वेगळ्याच दिशेने वाहत जातो आणि लोक आपल्याला मान देतात, सन्मान देतात, तर थोडंसं कुठेतरी एक वेगळी दिशा भेटते. परंतु मी ही अकॅडमी जॉईन केली आणि मेमाने सरांना गुरु मानलं आणि सरांकडून मला म्हणजे क्लास 3-4 दिवसच आम्ही अटेंड केला, परंतु खूप छोट्या छोट्या गोष्टी शिकायला भेटल्या की ग्राउंडेड कसं राहावं, आदर सन्मान कसं घ्यावा तरच आपल्याला भेटतो, आपण जर दुसऱ्यांना दिला तरच आपल्याला भेटतो. आणि सरांनी एक गोष्ट सांगितली होती की क्लासमध्ये येताना तुम्ही बाहेर ज्या काही गोष्टी आहेत त्या ठेवून या आणि मगच तरच आतमध्ये या. तर त्यावेळेस म्हणजे कुठेतरी आपण ग्राउंडेड राहावं की लाईफमध्ये किती पण पुढे गेलो तर मला खूप आवडलं ते. आणि मेमाने सरांचे आणि सागर सरांचे मी आभार मानेल, तर मी तुमच्या सर्वांचे देखील आभार मानेल. धन्यवाद.